नमस्कार शेतकरी बंधूंनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजचा हवामान अंदाज. हवामान विभागाने संपूर्ण राज्याला सोमवारी आणि मंगळवारी रेड अलर्ट दिलेला आहे. या 2 दिवसात सर्वत्र मुसळधार पाऊस आपणाला दिसून येईल. काही ठिकाणी अतिमुसळधार तर काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता. सोमवारी सकाळपासूनच काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस, अतिमुसळधार, मुसळधार तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येण्याची शक्यता. हा पाऊस काही ठिकाणी सकाळपासूनच सुरू होईल तर काही ठिकाणी दुपारच्या नंतर तर काही जिल्ह्यामध्ये सायंकाळच्या नंतर हा पाऊस आपणाला दिसून येईल. हा पाऊस राज्यात सर्वत्र दिसून येण्याची दाट शक्यता. हा पाऊस प्रामुख्याने सकाळपासूनच कोकण किनारपट्टी, मुंबई, पालघर, नवी मुंबई या जिल्ह्यात दिसून येईल. तसेच कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे या जिल्ह्याच्या अनेक भागात मुसळधार, अतिमुसळधार पाऊस आपणाला ढगफुटी सदृश पाऊस दिसून येण्याची शक्यता. सोलापूर जिल्ह्यातील सर्व तालुक्यामध्ये हा पाऊस आपणाला दिसून येईल. दुपारच्या नंतर धाराशिव, लातूर, नांदेड तसेच नाशिक, अकोला, जळगाव या भागात सुद्धा आपणाला पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता. सायंकाळपर्यंत नागपूर आजूबाजूचा परिसर तसेच महाराष्ट्राच्या सर्व भागात आज आणि उद्या पाऊस आपणाला दिसून येणार आहे. लातूर, बिदर, सोलापूर, नांदेड, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर या भागात आज दुपारच्या नंतर अतिमुसळधार पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना विनंती, आपण योग्य ती काळजी घ्यावी. जय महाराष्ट्र, जय भारत, जय.